चला, तुम्ही म्हणसान आम्हाला अचानक सरप्राईज भेटले. होय आय, कोण आले?
बघा कोण आले.
<laughs> शुभ्रा, कोण आलंय ग?
शुभ्राची आजी, आजोबा.
आजी न आजोबा. शुभ्राचा बर्थडे, अचानकच आल्यात. शुभ्राला मस्त कपडे ही घेऊन घालायचे का संध्याकाळी कपडे? है ग? शुभ्रा खाती जांभळं. मी येताना जांभळं आणली होती, पाण्याला गेलती ती, ती खाती. तर आल्यात म्हणलं व्हिडिओला हाय गय पडायची नाही असं आईने सांगितले. होय, <laughs> आईने आधी एक तरी 4 महिने झाले असेल मला वाटतं, आहे ना? 2-4 महिने वाईज घाळ पडलो होतो. पण आता आईने मला चॅलेंज केलं की तू रोजची रोज मला व्हिडिओ काढून दाखवच फक्त. म्हणून मग आता आल्यापासूनच सुरू. आता एक संध्याकाळी एक, उद्या सकाळी एक, 2-4 होतेल. होय, 2-4 दिवसाचं बागल <laughs> का नाही बागायचं?
पहाटे पहाटे 5 वाजता व्हिडिओ काढायला पाहिजे उठून लवकर.
<laughs> आता ही चॅलेंज नाही बाबा स्वीकारू शकत, दुसरं चॅलेंज जमल. तर चाललंय. आमच्या पप्पाला देते चॅलेंज. 4 वाजता म्हणलं तर काढते ना उठून पहाट. हा, पप्पा आमचं 4 वाजल्यापासून जागा असतात, कारण की सवय. आणि तुम्हाला देऊ का मग चॅलेंज? तुम्ही 9 वाजता उठून शेण काढायचं.
दारा काव काढायचं.
उठू शकत नाही, जे त्याला जे त्याला काम असते त्याच्यामुळं. आणि एवढ्या लवकर उठून काय करायचं? आमच्यात काय लय काम नसतं. आलं म्हणजे लय असतं, नसलं की काहीच नसतं. होय, काय म्हणती हे ग?
बसा की बाबा.
आजोबा, आजोबान तुला खाऊ काय आणलाय? पेन देते. तर लय खाऊ आणलाय आजोबांनी मस्त. केळ, परत सीताफळ, मका, तुम्हाला ती सगळं दाखवती. त्याच्या आधी म्हणलं एक मस्त असा व्हिडिओ काढा. आपण आणली तोपर्यंत खुर्ची बसायला निवांत. स्वयंपाक वगैरे ही आलती 5 वाजता आला असेल तुम्ही, है ना ग? 5 वाजता आलं की स्वयंपाकाला लागलं. मस्त अशी खीर, छान असं वरण भात केलाय. कणिक आता मळायची आणि भजी बनवायचे. होय, एवढा बेत आहे आजचा. तुम्ही म्हणसान काय आहे, तर शुभराज तुम्हाला सकाळी सांगितलं होतं, बनवायचंच होतं. तर चाललंय मस्त असं. अण्णा आणि काका आला वे. काकांना ही तर बाई तर शाळेतल्या, तुला माहिती का? हम्म. आणि बर्थडे कोणाचा आहे आज शुभ्रा? तुझा आहे वे. तू किती वर्षाची झाली?
2.
है ग?
सांग.
छान असा त्यांनी केक पण आणलाय, केक. हा, तर मस्त असा केक पण तुम्हाला दाखवती, पण ओपन केल्यावर फ्रीजचा वास लागतो म्हणून संध्याकाळी बघाय. इकडं काल बनवले सांडगे, वाळाय टाकलेत, उन्हात टाकले होते, आता फॅन खाली ठेवले. ते असे ओपनच असतात, नंतर नाही करायचं. इकडं सामान ही मकाची कणस आहे, स्वीट कॉर्न. ही शुभ्राला, ही शुभ्राच आहे. आणि इकडे शुभ्राला ड्रेस आणलाय. शुभ्राची पर्स कुठे गेली? तुम्ही म्हणसान सामान, तर सामान बी दाखवायला होती, विसरली. शुभ्रा दर्ग दावताय, काय काय आणले तुला? तुला काय काय आणले मला दाव की ह्याच्यात. हा हा हा, ही खोलून दाव की. चप्पल ठेव. हा.
चप्पल खाली ठेव.
आजीने काय काय आणले दाखव ग, दाखव. आपला व्हिडिओ होईल मोठा मस्त. चपला खाली ठेव. पर्स माझ्याकडे बघ. हा, काळी काळी भंगार झाली नुसतं. <laughs> आ संध्याकाळी लावायचा, संध्याकाळी लावायचा बेल्ट. ह्यातलं ह्यातलं गबाळ गबाळ, टिकडी टिकडी वय, टिकडी बी लावली की बघू कसली लावली टिकडी. हा हा, राहू दे ती. ही काढ, ही काढ आता तू ह्यातलं काढ. हा, पर्स आणली छान अशी. रोपळ्याची जत्रा असते तिकडं गेलती, तिथनं गोळा करून आली होय. अयो, सामान मी तर बघितलंच नाही बाबा. अयो, काय आहे ती? काय क्लिपा? ही काय आहे? ही काय काय आहे ग? टिकडी आहे का टिकडी? हा, टिकली. हा, दुसरं दावा अजून काय आहे? क्लिप अजून त्या ह्याच्यात पर्स मध्ये काय आहे दाव की अजून.
ह्यातलं
काय आहे ही? हा, ह्याला क्लिप किती आहे तो? त्याला दोन चारच होत. गच भरून आहे. हा, गच भरून आहे.
20 रुपयाला.
20 रुपयाला होत ती. त्याला साच होते, ह्याला जास्त आहे, डबलच आहे. तर एवढासं सामान आणलंय शुभ्राला. आणि शुभ्राचा ड्रेस, शुभ्रा ड्रेस कुठं कसला आणलाय दाखव की संध्याकाळी घालायला. आम्ही ओपन करून बघितला. फेवरेट कलर आणलाय आजीचा आमच्या. आजीला आवडतो हिरवा पोपटी. मस्त असा स्कर्ट आणि टॉप छान असं. संध्याकाळी तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. आणि केक वगैरे आणलाय. <laughs> संध्याकाळी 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 घालायचं, संध्याकाळी फोग घालायची. हा,
करतोय आता.
स्कर्ट आणि टॉप. आताच नाही काढायला लागली कपडेच घालायला. आणि ठेवा आता, भरून ठेवा.
बांगड्या कसले आहेत बांगड्या?
बांग्या आणि ही नाही तर भरपूर सामान आहे. तर चला तुम्हाला आता असं केक आणून ठेवलाय. त्यांना म्हणलं आलती, मग फोन केलता मी कुरिअरला गेल्यावरती, आणा म्हणून केक. आंबे कारली, शेंगा, अजून ह्यात काय तर भरणी आहे, ह्यात भाज्या आहेत. आणि सीताफळ कुठे आहेत?
घरात गमेल्यात सीताफळ आमच्या घरात आणि देवाच्या घरात झाकून केळं ठेवलं.
लसूण सोलाय, मस्त असे बनवायचे भजी. तुम्हाला ही दाखवते मी. मस्त असं केलंय मी वरण. इकडं बनवले दूध खीर, इकडं बनवलंय भात. आणि आता कणिक मळून भज्याचं पीठ मळून ठेवायचं. तुम्हाला सीताफळ दाखवते छान अशी. चला तर कशी इथं हो का मस्त अशी ही गाडीने झाली मला वाटतं आहे ना, खरचटून फांदीने खरचटून झाली. दोन आहेत एकाला एक. तर आणल्या सीताफळं. काय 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 तुम्हाला केळं पण दाखवते. काय हा देठ होती. इकडं अशी मस्तपैकी केळं आणल्यात, ती पण केळं आहेत. चला तर तुम्ही म्हणताना तर आवरले. मस्त अशी कणिक मळून छान अशी भज्याचं पीठ मळते आणि छान अशी गन पावडर वगैरे करून आवरून शुभ्राचा किल्ले बेल्ट दिलाय ठेवायला. छान आणलाय बेल्ट पण असा मस्तपैकी व्हाईट रेड कॉम्बिनेशनचा आहे. तर असू द्या, या मस्त अशी खीर चपाती आणि तुम्ही म्हणसान भाजी, तर भाजी म्हणजे वरण भात भजी आणि ही चपात्या वगैरे असं भरपूर आहे. त्याच्यामुळं मस्त असं बघू सांडगा बनवलं तर बनवून. मम्मीने मेथी ती आणलेत, मेथीची भाजी करायला, कोथिंबीर मेथी ही धरा. शुभ्राचा ड्रेस ठेवायचा संध्याकाळी घालायला लागला. छान अशी मेथीची भाजी, इकडं कोथिंबीर आहे. असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.